शिंदे गटातील नेते दशरथ दादा पाटील आपल्याबरोबर इथं आहेत, तरी त्यांचे मतदान झालेलं आहे. तरी दादा, आता मतदान झालेलं आहे, तर मतदारांना काय आव्हान देणार?
मतदारांना परिवर्तन हवं आहे आणि परिवर्तन असं आहे, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी सातत्याने जे काही जाती धर्माचं राजकारण आहे ते पूर्ण आम्हाला बंद करायचं, नंबर एक. सेकंडली, या ठिकाणी प्रॉपर आमच्या ज्या भूमिपुत्रांच्या समस्या, कळवा, खारी, पारसिक या भागात समस्या आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे गेली 10-15 वर्ष कुणीही सोडवण्याचा प्रयत्न केला. आम्ही अपेक्षित करतो, शेवटी आम्हाला सामाजिक सुविधा हव्या आहेत, सामाजिक कामं हवे आणि ती कामं करण्यासाठी नजीम मुल्ला यांना निवडून देण्याबाबतचं आम्ही लोकांना आव्हान केलेलं आहे. आणि मला 100% खात्री आहे की येत्या निवडणुकीमध्ये लोक बदल करणार आणि नजीम मुल्ला हे निवडून येतील अशी मला आशा आहे.
लोकसभेला मतदानाचा टक्का घटलेला होता, तर विधानसभेला काय होणार?
विधानसभेला असं आहे की यावेळेला मतदान टक्का घटणार नाही. लोकांना आम्ही प्रोत्साहित केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे आणि लोक तितक्याच आवेशाने बाहेर पडलेले आहेत. आता पाहूयात नंतर 4 नंतर काही फिगर समजू शकेल, आता काय समजू शकणार नाही, कारण शेवटी एकदा 12 वाजले की पर्सेंटेज कमी येते, पर्सेंटेज निश्चित, आणि 3 वाजता नंतर पुन्हा लोक मतदान देतात, त्यावेळी आम्हाला पर्सेंटेज समजेल. माझं जनतेला आव्हान आहे की खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी ज्या नागरिक सुविधा मिळाल्या त्या महानगरपालिकेच्या नगरसेवकांच्या माध्यमातून मिळालेल्या आहे. म्हणून या भागातल्या ज्या काही सुविधा पाहिजे असेल, स्टेडियम पाहिजे असेल, क्रीडांगण पाहिजे असेल, अशा ज्या मोठ्या सुविधा आहेत त्या सुविधा सोडण्यासाठी आपल्याला परिवर्तनाची गरज आहे. कारण नजीमुल्ला आहे कोकण मर्कंटाईल बँकेचे ते 15 वर्षे चेअरमन होते, लक्षात ठेवा, विरोधी पक्ष नव्हते, त्यामुळे कामाची जर निश्चित जाण आहे असं आम्हाला, आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, आम्हाला न्याय देईल असा आम्हाला विश्वास आहे.
महायुती सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ व लाडका शेतकरी ही योजना चालू केलेली आहे, त्यामुळे आपल्याला काही लाभ?
निश्चित लाडके बहिणीचा तर फार मोठा लाभ मिळणार आम्हाला. म्हणजे जनतेमध्ये आज काही न असं लोक काय म्हणतात की दर महिन्याला आमच्या पदरात 1,500 रुपये पडतात, आता 2100 रुपये पडणार आहे. काही ना काही होणं आमच्या मुलांच्या विद्यार्थ्यांची फीचा प्रश्न सुटेल, काही आमच्या कौटुंबिक स्वरूपात सुटेल, आम्हाला छोटे मोठे उद्योगधंदा करते, अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाल्या कारणाने आज लाडक्या बहिणीचा फार मोठा इफेक्ट या निवडणूक होईल असं मला स्वतःला विश्वास वाटतो.
महाविकास आघाडीचे नेते की आम्ही बहुमताने.
बहुमताने नाही, हा संघर्षाची आहे. 101% संघर्ष इथे अटळ आहे आणि या अटलतेमध्ये जो कोण उमेदवार तो 5-10 हजारांनी निवडून येणार. आणि आम्हाला आशा आहे की मुंब्र्यामध्ये पूर्ण लीड नजीमुल्ला घेतोय आणि या ठिकाणी जो काही थोडाफार बॅकलॉग कमी जर पडला, कदाचित या ठिकाणी पडणार का 22,000 जर लोकसभेला लीड होता आणि या इकडचा लीड तिकडचा लीड मोजला तर नजीमुल्ला येण्याची शक्यता आहे.